हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
श्रीलंकेवरून अयोध्येकडे निघालेल्या रामराज्य युवा यात्रेचं संगमनेर शहरामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत झालं. श्रीलंका येथून प्रभू रामांच्या पादुका या यात्रेमध्ये आणण्यात आल्यात. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांनी संगमनेर शहरामध्ये या यात्रेचं स्वागत केलं. दिल्ली नाका येथील पंचमुखी हनुमान मंदिरापासून वाजत गाजत शहरातून पादुकांची मिरवणूक काढली गेली. प्रभू रामचंद्र वनवासामध्ये असताना अयोध्येपासून श्रीलंकेपर्यंत ज्या मार्गाने गेले आणि श्रीलंकेवरून ज्या मार्गाने अयोध्येला आले त्याच मार्गाने ही रामराज्य यात्रा अयोध्येला बावीस जानेवारीला पोहोचणार आहे. संगमनेर शहरामध्ये असंख्य रामभक्तांनी पादुकांचं दर्शन घेतलं. बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या दिवशी सर्वांनी एक प्रकारची दिवाळी साजरी करावी असं आवाहन श्रीराज डेरे यांनी केलंय.
रामराज्य युवा यात्रा ही जी यात्रा आहे हिची सुरुवात श्रीलंकेपासून झाली आणि पूर्ण प्रवास करत करत ती आज संगमनेरमध्ये आलेली आहे आणि संगमनेरमधून बावीस जानेवारी या तारखेपर्यंत ती अयोध्येला पोहोचणार आहे. ज्या मार्गाने श्रीराम हे वनवास भोगत असताना अयोध्येपासून श्रीलंकेपर्यंत गेले, त्याच मार्गाने आज ही यात्रा आपल्याला परत श्रीलंकेपासून अयोध्येपर्यंत येत आहे. या मार्गामध्ये ज्या ज्या ठिकाणी रामान रामजींचा सहवास लाभला अशा ठिकाणी ही यात्रा जात आहे. ह्या यात्रेचे जे आयोजक आहे प्रामुख्याने आपले हिंदुस्थानचे रत्न म्हणू शकतो सुरेशजी चव्हाणके साहेब हे देखील आज या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. तसेच त्यांच्याबरोबर त्यांचे चिरंजीव प्रदोषजी चव्हाणके हे देखील या यात्रेत सह सहभागी झाले होते. तसेच राम अवतारजी ज्यांनी अयोध्येपासून श्रीलंकेपर्यंत आणि श्रीलंकेपासून अयोध्येपर्यंत जो रूट आहे, ज्या मार्गे प्रभू श्रीराम यांनी हा रस्ता पूर्ण पार केला, ह्या रूटचं अठरा वेळेस पूर्ण त्यांनी केलेलं आहे आणि एकोणाविसाव्या वेळेस ते आता परत श्रीलंकेवरून अयोध्येला चाललेले आहे. अशा यात्रेमध्ये आपण सगळे सहभागी झालात आणि खरं तर संगमनेरकरांचा आज भाग्याचा दिवस आहे की अशी जी यात्रा आहे, ज्या पादुका श्रीलंकेपासून निघाल्या आणि बावीस तारखेला प्रभू श्रीराम यांचं भव्य मंदिराचं जी प्राणप्रतिष्ठा आहे, तर या प्राणप्रतिष्ठेला बावीस तारखेपर्यंत या पादुका जाणार आहेत. तर आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला दर्शन घेण्याची संधी भेटली या पादुकांची आणि सर्व लोकांनी बावीस तारखेला होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या भव्य मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी एक परत दुसरी दिवाळी जी म्हणू शकतो आपण, आपल्या एवढ्या अनेक वर्षांचा वनवास श्रीराम यांना लाभला आणि बावीस जानेवारीला माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आज हे मंदिर स्थापित होत आहे. तर सर्वांनी परत एकदा बावीस जानेवारीला दुसरी दिवाळी साजरी करावी हे मी सर्वांना आवाहन करतो.
या यात्रेमध्ये सुरेश चव्हाणके हे देखील सामील झाले. भाजपा युवा मोर्चाचे ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांनी त्यांचा सत्कार केलाय. दिल्ली नाका ते बसस्थानक दत्त मंदिरापर्यंत ही पदयात्रा काढली गेली. दत्त मंदिरामध्ये मोठ्या संख्येनं नागरिकांनी पादुकांचं दर्शन घेतलं.
अयोध्येच्या प्राण प्रतिष्ठेचं निमंत्रण देतो की आपण सगळ्यांनी अयोध्येला यायचं. आज या यात्रेत श्रीलंकेवरनं अयोध्येला निघालेली ही यात्रा आहे, जे आठ राज्यातून आणि दहा हजार किलोमीटरचा प्रवास वेगळा आहे. यात्रा त्या ठिकाणी चालली ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रजी गेले होते. आमच्या बरोबर रामायण सर्किटचे अध्यक्ष आहे आई आहे. प्रभू रामचंद्रजी आठ ज्या वनवासात चौदा वर्षाच्या रस्त्याने गेले, हे त्या मार्गाने अठरा वेळा पायी पायी गेले, अठरा वेळा. आणि आज आपल्या बरोबर आहे, आपण त्यांचं टाळी वाजवून स्वागत करू. बाकी आपल्याला जे बोलायचं आहे ते आपण दत्त मंदिराच्या तिथे बोलू. आपण सगळे भाग्यवान आहात. संगमनेरचं पॉप्युलेशन तर भरपूर आहे, तुम्ही तिथे का आहात? हा, कारण राम पादुकांचं दर्शन तुमच्या नशिबात आहे. तर आता आपण इथून निघू आणि दत्त मंदिरापर्यंत जाऊ. सगळ्यांनी पाच पाच पावलं आपल्या डोक्यावर पादुका घ्यायला चान्स मिळेल.
या रामराज्य युवा पदयात्रेसाठी संगमनेर बजरंग दलाच्या युवकांचंही मोठं सहकार्य मिळालं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.